हरिपूर सांगली काँक्रीटरस्त्याच्या कामाबाबत कार्यकारी अभियंता मिरजकर साहेब यांच्याबरोबर मीटिंग संपन्न झाली. फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सांगली हरिपूर रस्त्याचे काम चुकीच्या पद्धतीनं सुरू करण्यात आलं होतं. त्याचा मोठ्या प्रमाणात फटका हरिपुरातील विस्तारित भाग व गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात बसत आहे. मग चुकीच्या पद्धतीने केलेली खुदाई असेल, पाण्याच्या पाईपलाईन फुटण्याचे प्रकार असतील, चुकीच्या पद्धतीने झाड छाटण्याचा प्रकार असेल, त्याच पद्धतीने एम एस सी बीचे पोल शिफ्ट न करणे अशा विविध समस्या गेल्या कित्येक महिन्यांपासून नागरिकांना भेडसावत आहेत. सांगली जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवाजी मोहिते, स्थानिक नागरिक राजू बावडेकर, वृक्षप्रेमी शरद आपटे, नूलकर सर, संभाजी मोहिते, रुपेश बावधनकर, संदीप सूर्यवंशी, विलास पवार यांच्या शिष्टमंडळाबरोबर मिरजकर साहेबांशी भेटून संवाद साधला. सध्या पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे, त्यामुळे पुढील काळ पावसाळा होईपर्यंत थांबवण्यात यावं. तसेच जे काम पूर्ण झालेलं आहे त्यावर ज्या काही अजून तांत्रिक बाबी आहेत त्या पूर्ण करून त्यावरील वाहतूक सुरू करण्यात यावी. दोन्ही ठिकाणी खालवर झालेला आहे त्या ठिकाणी मुरूम टाकून वाहतुकीला अडचण होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. तसेच तोंडावर श्रावण महिना आहे, मोठ्या प्रमाणात भाविक हरिपूर येथे येत असतात, त्यामुळे दसऱ्यापर्यंत सदर काम थांबवण्यात यावं. तसेच संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्याबरोबर गावातील नागरिक, कॉन्ट्रॅक्टर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्याबरोबर संयुक्त मीटिंग घेऊन पुढील कामाचे टाइमटेबल निश्चित करण्यात यावं. एम एस सी बीचे पोल शिफ्ट करताना योग्य ती खबरदारी घेऊन ते शिफ्ट करण्यात यावेत. हरिपूरची ओळख असलेली चिंचेची झाडे कोणत्याही पद्धतीने न तोडता झाडे वाचून रस्ता करण्यासाठी प्राधान्य देण्यात यावं. तसेच पाण्याच्या पाईपलाईन, गॅस पाईपलाईन व अन्य अंडरग्राऊंड ज्या काही केबल असतील त्यांचा शोध घेऊन परत रस्ता खोदायला लागू नये याबाबत योग्य त्या उपाययोजना करण्यात याव्यात. सदर रस्त्यावर गाव नकाशा दिसणारे नैसर्गिक नाल्याचे स्रोत जे मुजले गेलेले आहेत, भविष्याचा विचार करता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सीडीवर किंवा I S I mark pipe टाकण्यात याव्यात. विविध मागण्या सदर मीटिंगमध्ये करण्यात आल्या. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी शाखा अभियंता अभय क्षीरसागर यांना सर्व गोष्टींच्या बाबतीत योग्य ते नियोजन करून सदर कॉन्ट्रॅक्टरकडून योग्य त्या सूचना देऊन काम करून घेण्यात यावं अशा सूचना दिल्या. तसेच गुळवणी महाराजांच्या मठाजवळ असणारा नैसर्गिक नाला आहे तो मोठ्या प्रमाणात छोटा पूल करण्यात आला पाहिजे अशी सुद्धा मागणी करण्यात आली.
तसेच परवा वृत्तपत्रातून वाचण्यात आले की पर्यायी जो रस्ता आहे तो रद्द करण्यात आलेला आहे, तर सदर निधी हा परत न जाता हरिपूरला पर्यायी रस्त्याची मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. त्याबाबत सुद्धा पुनश्च एकदा विचार करून तो रस्ता करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी यांच्याबरोबरच लवकरच एक मीटिंग घेऊन त्यावर उपाययोजना करण्याची सुद्धा चर्चा झाली. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.